गॅस थोडासा कमी केला होता. कोणा कोणाला आवडतं बरं चिकन बिर्याणी खायला, कमेंटमध्ये सांगा. आणि या पद्धतीचं किती भारी मस्त. हर्षूसाठी असं चिकन बाजूला काढून घेणं पडतंय. सर्वांना Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
हा, आणि ती तिकडं उघडे.
काय
पलीकडं राप उघडे त्याच्यात म्हणे ते दोरले.
त्याच्यात काय आहे? तर आता इथे ना मम्मीची इथं आलेली मी आज माझ्या माहेरी. तर मस्त आता मम्मीकडे ज्वेलरी आहे त्याच्यात.
त्याच्यात नाही, त्याच्या पलीकडायचे ते.
तर मम्मीची आज ज्वेलरी बघायला आलेली आहे. हे बघा, शॉपिंग मम्मीकडून करून जायची. बघा, फोटो काढ दादू एकदम. वा दादू, फोटो काढ. हे बघा, मस्त असे पुंगळे. काय कोणते मणी म्हणते मी याला?
पुगळे.
पुंगळे मणी म्हणते त्याला, पुंगळे मणी.
मम्मी आणले मम्मी.
मस्त असे छान मणी आहे, म्हणजे भारी आहे. मला तर वाटतं हे मणी आणि सोबत हे डोरलं. डोरले पा, एकच नंबर डोरले जोडे. याच्यात दाखवते मी. हा, डोरले ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन. त्यानंतर हे डिझाईन पण छान आहे मस्तपैकी.
साऊथ इंडिया ती.
हे केवढ्याला मी डिझाईन मनी?
South India.
हे एक मस्त.
ही ही का साऊथ इंडिया?
शंभर रुपये दोरले.
आणि त्यानंतर असे छोटाले पण आहे. असं कुठे गेले डोरले? हं? एवढीच आहे का?
तेवढीच.
आणि त्यानंतर कानातले वेली,
येल म्हण येली ना मग.
वेल, कानातले वेल. तिकडे वेलीच म्हणते का? हो, वेली दाखे दादू.
हा.
वेली.
मस्त असे कानातले वेल, वेल वेल.
कवा दिसते ती?
त्यानंतर ही डिझाईन, नाकातले नाकातले नथी.
नदी आहे ना, दोन नदी सगळं आहे ना, दोन दोनच घेतलं.
असे नथ आहे. त्यानंतर छोटी पो छोट्याल्या मुलींच्या तू व्हिडिओ कर.
आणि दो-
असे मणी मस्तपैकी. हे एक मणी, नती मोरण्या.
हे नदी.
त्यानंतर हे असे एक मणी, पत्ता पायंडल.
एक मनी पडले.
अरे ते पाय ते पाय नको तुला ते सोन चाफ्यातलं.
काय मोजू राहिले बाई?
हो, ये इकडं.
काय मोजू राहिले तुम्ही? ती म्हणती मला मी अशी डोकं पोर आहे म्हणती.
ते सोन चाफ्यातलं काढ
कोण आहे ते? आले मम्मी ज्वेलरी.
हम्म. फोटो काढ.
होय, फोटो व्हिडिओ फोटो.
फोटो काढून दे ना. फोटो काढून दे ना.
साक्षी गेली काय?
आई ना भांडे घासू राहिली.
होय ताई, हे पोंगळ्यात शॉर्टकट याच्या छान टाका आहे ना, चार चार टाकायचे.
बैस नवशा.
आणि हे काय आहे मोठं ते?
कोणतं हे?
ते ते हा.
हे फुलं.
आणि तर काही काही आलं ना, तिथं जादाच करून आल्या ना ती.
हम्म ना ते जादा करून आणलं ताई ना.
बैस नवशा.
बेस ना करते साक्षीलाच मजा करते मग काही.
जीव लागा नाही.
तुला चालू ना. असं नाही
कुठे ती गेली का?
हे काय घालते ती भांडी डोकं पावडर.
ए बाबा.
हे पत्ती नाही, पत्ती एकच आहे का? मी येऊन येऊ
म्हणजे नाही बाई, एक सोन.
ए
बसलेली. मम्मीची तब्येत बरी नाही आहे, तर आता मम्मीची ज्वेलरी मध्ये सगळं ते कानातले, नाकातले, गळ्यातलं, अजून काय बांगड्या एकदा इकडं बेंटेक्सच्या.
बापरे, सगळं नेऊन घ्यायचं.
मम्मी,
तरी तर मम्मी सगळी आणून ठेवलेली ज्वेलरी. तर पाहते आता कोणतं कोणतं न्यायचं कोणतं नाही.
अय मम्मी, मम्मी.
आज नटून न्यायचं मम्मीला तरी व्यवस्थित कर.
ऐकणार आहे. नको ना, आपण करू
मम्मीला मी कामाला लावून दिलेलं आहे, गळ्यातली पोत काढी आणि आता मम्मीला धुवायला दिलेलं आहे. आणि तरी पण मम्मीची तब्येत बरी नाही, पण तरी मम्मीला कामाला लावलंय मी आता. तर मग आता मम्मीकडून मस्त आता पोत होऊन घेते सक्करतीसाठी. माझी सक्करतीची खरेदी झालेली आहे का? तर माझी तर खरेदी झालेली आहे. हर्षिश पप्पाने मस्त साडी घेतलेली आहे, कारण की मला घे मी ना ना मला साडी घेतलेली आहे सक्करतीसाठी. तर तुमची सक्करतीची खरेदी झालेली आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आता मी दाखवते, कारण की ना इकडे मम्मीची इकडेच घेतली मी माझ्या माहेरी साडी, कारण की सगळ्या मम्मीला त्यांच्या मम्मीच्या भावाने घेतली होती मम्मीला, म्हणून म्हटलं सेम सेम हो आम्ही तिघी चौघी जणी. तर सेम मम्मीसारखी साडी घेतलेली आहे. मम्मी तर घातली होती ना ती का साडी मामाने घे. तर मग मी पडली होती ना दिवाळी दसऱ्याच्या वेळेस, तर मग मामाने पैसे देऊन टाकले होते मम्मीला. तर मम्मीने मस्त त्यांना दोघी बहिणीला साड्या घेतलेल्या आहे. तशाच आता आम्ही दोघी बहिणीने आमच्या आमच्या याच्या मस्त अशी साडी घेतलेली आहे. आणि इथं माहेरामध्ये चांगलं असं साडीचं दुकान आहे ना, तर त्याच्यामुळे मग इथंच घेतली साडी. मग आज मी ती साडी घेण्यासाठी इकडे आलेली आहे. हे बघा मस्त असा छान पदर आहे, मस्त साडी, ब्लाऊज पीस पण भारी आहे. हे बघा मस्त असा ब्ल्यू कलरचा पीस आहे. माझी चॉईस होती का नाही मम्मी? मला वाटलं पण नव्हतं ही साडी ते डबल आणीन म्हणून. ते दुकानावाले ताई त्यांनी आणलेलं आहे पॅटर्न साड्याचं. तर चला आता इथं मम्मीला कामाला तर लावूनच दिलेलं आहे. तर मी मस्त आता पोत गाठते माझी. तर पूर्ण पोत झाल्याच्या नंतर आता तुम्हाला दाखवते मी कशी गाठते मम्मी. तर तसे डोरले काढलेले छोटाले, ते बघा डिझाईन भारी आहे गाठलेली ते बघा एकदम भारी आणि मस्त असे टाकलेले मणी. झाली माझी पोत. माप घ्यायचं का मी? छोटी पोत झालेली अशी मस्त गाठून. आणि त्यानंतर आता मम्मी इथं आणि दुसरी गाठी ती गाठती का नाही.
हो.
गावात गेलो शॉपिंग करून, व्हिडिओच नाही केला पण आपण गावातला.
कोण केलं?
हो बाई, भाभी काय म्हणले असतं बांगड्यावाल्या, काय नसतं म्हणल्या?
काय नाही ते म्हणले, उलट चांगलं वाटलं असतं.
हो ग, हे बघ मस्त अशा बांगड्या भरून आलेली मी, चॉकलेटी कलर.
लय भारी बांगड्या आणलं काय काय भारी.
हां आणि मस्त ती लसूण नाही आहे, तर आता लसूण आणते मी. आणि आता मी मस्त बिर्याणी करते, चिकन बिर्याणी. तर चला आता वरती जाऊ.
बुद्धराया ताराया दुःख तो आले आता लसूण ते का मस्त असं बाहेरचं नजरानं पण दाखवतील. नजराणा आहे, पिपळाचं झाड, नारळाचं झाड, शेती ते जवळच आहे. चला आता लसूणच घेऊन जाऊ, बाकीचे काही सामान पडेल आहे, लसूण घेऊन जाऊ. डायरेक्ट खाली घेऊन चालली बघा माझी मिशीन, सिलाई मशीन ठेवली. तर हा ते तर बुद्ध भगवानाचे फोटो. दादा तिथे रोज पूजा करत असते, तिथे मस्त छान लाईट लागले. आणि असं इथं माझा पसारा ठेवले, बाकीचं पोटमाळवरती ठेवले. तर चलो लॉक लावले, भैया घरी नाही ना, तर आता इथे लसूण घेऊन जायचा खा. चलो आज ना ते बाजार करून दादू आणि बाबा. अरे बाबा
काहीच पेढे ते नाही घेतले.
काऊन ग?
पेढे
बापरे
हे का बाजार आहे का?
ये आमच्या पहिलं कान्या आणून घेतले.
बापरे,
बाबा जिलेबी घ्याव, इतकी गोड जिलेबी होती. ह्याही दोन सगळं मागच्या हल्लो वाजत
आणला का दादा बाजार?
काय बाजार काय आणलं? तेल आणलं बाजारात. काय ते का आणि बाजार
मंडीतून आणणार आहे ना मी.
मंडीत काय ते किराणा चांगला का?
टमाटे तर खालीच आले दादा.
काय नाही काही
चला आता मी कांदे, टमाटे, मिरच्या कापून घेते. लसूण अद्रक सोलून घेतलेला आहे.
दादा ही चांगली कोथमीर जाते हाताने घेतली कोथमीर.
कुठे आहे दादू कोथिंबीर चांगली दाखव आता.
ही इंग्लिश
दादूच्या हाताने घेतली का?
पाच आली माहिती केवढी घेतली म्या,
ही इंग्लिश केवढी घेतली बाबा.
दाखव दादा. हा चांगली चांगली दाखवा दाखवा दाखवा, इकडे दे माझ्याकडे.
बाबा बाबा हे घ्या, हे घे, हे घे, हे धरा.
ही घेतली कोथिंबीर. मग मी दादून कोथिंबीर कशी आणली?
दादन दिली,
मोठी गड्डी घेतली.
दादून घेतली ती.
आवरट बोलता आणला ना तो.
हा
आवरट आहे ना.
दादून कोणती घेतली काढून भेटत तुला आता?
ती पण पोत होऊन घेतलेली आहे. दाखव मी एक मस्त अशी पोत, छान असं पायंडल घातलं त्याच्यामध्ये, एकदम भारी. पाहते आता मी घालून. मम्मीची तब्येत बरी नसताना मम्मीनं केली आहे की नाही?
हो बाई.
लेकीसाठी काही पण. काय का मम्मीची माया. आ मग मम्मीची माया पाहिली का?
हम्म. पाहिजे ना बाबा म्हणजे.
एवढं तब्येत बरी असताना नाही तर मग मी झोपून राहिलो होती म्हणे. एकदम भारी आले बा, कशी आली पा ना.
मग दोन दिवसांनी झोपेल, दोन दिवसांनी झोपेल.
मी इकडे एवढं शिंगार केलेला आहे मस्त, पोत ते एवढे भारी दिसू लागले. त्यानंतर इच्छ मस्त अशी पोत नील पॉलिश तरी दाखवली तुम्हाला, मस्त अशा बांगड्या ते भरलेल्या आहे. आता फक्त काय राहिलं माहिती आहे का हो? अय आता फक्त राहिले आयब्रो, आयब्रो करून घ्यायचे. आणि मग साडी आवडली तुम्हाला? आ तर आशिष पप्पाला पण साडी आवडली आवडलेली आहे. तर चला मी बिर्याणी करते. भाऊचा फोन तिथून आला होता,
इकडं पाय ती तुला जायचं.
ते गेलेला आहे औरंगाबादला आणि त्यांना फोन करून सांगितलंय ताई आले असेल तर पटकन बिर्याणी करायला, कारण की माझ्या आजची बिर्याणी सगळ्यालाच आवडते. बिर्याणीच नाही भाजी ते जो बी कोणताही स्वयंपाक केला ना सगळ्यांना माझ्या हातचाच आवडतो माझ्या माहेरी. तर चला तुम्हाला दाखवते आता बिर्याणी कशी कशी झालेली बिर्याणी, एकच नंबर. गॅस थोडासा कमी केला होता. कोणा कोणाला आवडतं बरं चिकन बिर्याणी खायला कमेंटमध्ये सांगा. आणि या पद्धतीचं किती भारी मस्त. अशा चोपासाठी असं चिकन बाजूला काढून घेणं पडतंय. तसं मग आता मस्त अशी बिर्याणी केलेली आहे, गरम गरमच आहे लगे वाफा बरं बस. मग आता आम्ही चाललेलो आहे, मस्त बिर्याणी गिर्याणी केली. आता दादू दादाचं राहिलेलं आहे, पूर्ण तयारी झालेली आहे.
जेव्हा पसंत नाही ना घरने कॅमेरा करून घरात मग
दादू का करायला खाली
बैठे ला निकालून
व्हिडिओ कर म्हणून बुद्ध भगवानाचा, आंबेडकर बाबाचा.
गर्दी नाही ते म्हणलं मी बांगडीवर बांगडीवर नाही म्हणलं मला हात
दादानं मस्त लाईट लावलेली आहे.
आजच गेलं गेलं बाहेर
नम तिथं खाते मी काल काल मिरची नाही का बरं?
दादा नंतर लय गर्दी होईल दुकानात.
आणि चढता की लांब पडी ना.
मस्त आता इथं छान असे हे ठेवला आहे मम्मी ना.
गर्दी नाही आता सध्या लई गर्दी येते.
आ
तेव्हा दहा वाजले ती मला रातची बांगड्या भर.
चला मग येऊ का मी? चला हा बाहेर जाऊ का तुम्ही का
मी सगळं बाहेर जाय ना, बाहेर काढी जाय ना.
आई या गाडीत चाका सापडून दे मी येईन.
बाबा?
अरे घेऊन जाईन ते राडा काय होतो तो.
चला मग येऊ का?
या
ते तर आधी चाक राहिला ना.
चला दादा
हा जा.
आई
चलो.
रुमाल नाही का डोक्याला?
हाय पिशवी ते नवरा मला का काढा.
कधी आले होते घे नाही गाडी राहून दी. आई गाडी राहून दी.
मस्त कोंबडा, पांढरा कोंबडा. आकाच्या कोंबड्या का नाही?
आई ते गाडी ठेवलं चाका सापडून होतो.
हा भाऊ, हा बरं आहे बशील स्वागत.
रीडिंग आलेले आले काका. थांबा आता.
चांगलं घेतलं.
बाबा ओ बाबा आज पंचवीस रुपये बाकी.
नाही रे पंच्याहत्तर कशा ताई, शंभर रुपये द्या. अं, पहिले वीस, पहिले वीस. हा चलो आता कर ना थोडा फोन.
पस्तीस झाले.
कर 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 मला वाटे कर कर कर.
हाय नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. तर आत्ता आलोय आम्ही, आता वाजले सहा संध्याकाळचे. तर एवढी थंडी वाजते, मित्र आले आले स्वेटर घालून घेतलेलं आहे, एवढी थंडी भयंकर आहे. तर आता आम्हाला जेवण करायचं आहे. तर दीदी चपात्या करते, हर्षू भांडे घासते.
दहा हजार टाक योगेश.
तर बघा आता मस्त आम्ही जेवण कर मस्त अशी बिर्याणी करून आणलेली आहे. तिथं काही खायला वेळच नव्हता आम्हाला, तर मस्त आता घरी घेऊन आलेली बिर्याणी. आणि वास तर एवढा भारी आहे, गरमच आहे आणखीन वाफा निघतेच आहे. असे गरमागरमच आम्ही डब्यामध्ये भरले आणि इकडे घेऊन आलेलो आहे घरी. हर्षूच्या पप्पाला देवते मी आता बिर्याणी.
हर्षूच्या बाप्पालाच नाही, हर्षू हर्षूच्या दादूला
हम्म. हर्षूच्या दादूला, हम्म
नाही, हर्षूच्या भावाला नाही, मग राजीव गौतम शरीराला देते.
हम्म राजवीर शेंडगेला. तर मस्त आता त्यांना जास्त पीस त्यांना देणं पडते घरात, नाही तर मग ते काय त्यांना वाटतच नाही जास्त पीस त्यांना दिल्यावर घरात आपलं बिर्याणी खाल्ली नाही म्हणून. त्याच्यामुळे जास्त जास्त चिकन चिकन मटन मटन त्यांना वाढणं पडतंय.
पीस मला मला जास्त मटन फेवरेट आहे.
हर्षूच्या बाबाला तर मस्त बघ याची बकराच्या मटणाची बिर्याणी खायची आहे, पण काय झालंय बोकड्याचं मटण जास्त महाग आहे, आहे का नाही? पण एक दिवस तर खाणार आहे ते, त्यांना काही नाही मग महाग असू का काही असू खायचं काम करायचं काही नाही. ते का झाली मग बिर्याणी आपली? हा एकच नंबर. डब्यात पण बिर्याणी होती बरं का, दादानं खाल्ली बिर्याणी. नाही बघा हर्षू चोपासाठी हे स्पेशल करणं पडतं. हे बघा दाखवायचं का तुम्हाला, हे बघा.
ओ टी पी आला नाही.
हो
तर हर्षू चोपासाठी हे ना काही असू पण असू पण करणं पडतं म्हणजे करणं पडतं.
माहिती
कोथिंबीर राहिली भाजी मस्त अशी झालेली आहे, मस्त भाजी झालेली आहे. पण काय झालं कोथिंबीर टाकायची विसरली मी. तर मस्त अशी भाजी कुठं जाऊ त्यांना पाहुण्या घरी जाऊ कुठं जाऊ त्यांना चिक बिर्याणी सोबत रस्सा लागतो म्हणजे लागतोच. हर्षू पण घेते. चला मी आता हर्षू चोपाला देते, लागली तर ते चिकन पीस त्याच्यातून घेऊन टाकतील. हे बघा.
हॅलो बोला ना.
तर चला मग या जेवण करायला. आता दीदी राहिली आहे जेवण करायची
और सॉरी तुम्हारे को डाल दिया हो योगेश जाधव नहीं क्या तुम्हारा उसको
आणि दादूला मला वाटलं हर्षू चोपा ना मस्त असं पीस घेणार नाही पण त्याचं चालू
रस्ता लागत आपला पीस लागत याला आपण आहे बाबा.
हम्म.
आता जेवण करून डबल आम्ही सोबत आहे.
हात लावून खोकता भाऊ दुसरं जेवण.
दीदीने केल्या मस्त आज चपात्या. आम्ही पोळ्या म्हणतो असतो पण हर्षू ना आम्हाला आता चपात्या म्हणा सांगितले चपात्या.
दिलेले व्हॉट्सअपमध्ये गेला
काय भारी केल्या तिनं पण. वा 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 पा तुम्ही ना माझ्या मोठ्या लेकीनं पा मोठ्या लेकीन कशा चपात्या केल्या.
पाहू दे मला, दाखव मला, पाहू दे पाहू दे. अरे ती लागे मला ये.
मी त्याचा मम्मी शिकले, तिथे आता खुद शिकल्या.
हा कशी केली
वा रे वा, याला म्हणजे खरंच दिदीला हुशार आहे.
मग खूप केल्या माझ्या बाईनं.
आता दिदी नंबर आहे आता मला लागेल तिला ये नरम पोळ्या
लय भारी केलं मस्त कर कर.
काय कुरकुरीत आहे हे बघ.
तंदूर तंदुरी रोटी असते का?
तंदूर रोटी सारखी झाली.
सेम तशा झाल्या, एकदम भारी.
काय कुरकुरीत आहे लगेच तुटली ना.
तर चला, चपाती दीदीची.
चपाती भारी टेस्टिंगला भारी.
मम्मी, ती चपाती मी गॅसवर शेकली, ती लवकर नाही का कधी शिकेली.
हा, डायरेक्ट जाळावर का?
हा या बाय.
हम्म. तर चला मग आता खाऊन पिऊन घेतो. थंडी पडेल आहे मरणाची बाहेर, एवढी भयंकर थंडी आहे.
मग ना म्हणलं.
आणि त्यासोबत चिकन रसा, बिर्याणी, हा हा, आणि चपाती पण अशी भारी झालेली आहे. चला मग घ्या खाऊन.
चला आता कोण म्हणतो नाही बरं मला येत नाही म्हणून चपात्या.
हा,
पण म्हणतो नाही आता मग चपाती येत नाही म्हणून.
आणि चांगलं खायला पीस.
आता दीदीला कोणी म्हणायचंच नाही चपात्या येत नाही, काय येत नाही.
ना. ना सगळे आता धुण्यात, भांडे येतं, फरशी पुसायची, घरकाम येतं, भाजी भेटली.
लग्नात
आता दीदी रोज स्वयंपाक करणार संध्याकाळचा.
हा, दुसरं.
हा.
लग्नात दिलेला.
काय नाही.
हं?
काय नाही.